मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत वेंगुर्ले तालुक्यातील अणसूर ग्रामपंचायतीच्या वतीनं गावातील बचत गट आणि गावातील महिला यांच्या वतीनं लोकसहभागातून परसबाग उपक्रम राबवण्यात आलाय. संपूर्णपणे सेंद्रिय गांडूळ खत वापरून तयार केलेल्या परसबागेतील भाजी विकून त्यातील एक भाग ग्रामपंचायत स्वनिधीत तर दुसरा भाग महिलांना वितरित करण्यात येणार आहे. पाहूया.
नमस्कार, माझं नाव सुशीला केशव देऊळकर. मी अणसुगाव सी आर पी म्हणून कार्य कार्यरत आहे. आम मुख्यमंत्री समृद्ध राज अभियानाअंतर्गत आमच्या अणसूर गावामध्ये परसबाग लोकसहभागातून परसबाग आयोजित केलेली आहे आणि या परसबागेचा मुख्य उद्देश म्हणजे ॲनिमिया मुक्त गाव आणि याच्यातून लोकांना जास्तीत जास्त महिलांना लोह तसेच कुपोषित मुलं, किशोरवयीन मुलं यांना या परसबागेचा जास्तीत जास्त फायदा व्हावा याच्यासाठी सेंद्रिय पद्धतीचे गांडूळ खत वापरून आम्ही ही परसबाग केली आहे. याचा जास्त उपयोग आम्ही ही भाजी गोरगरीब महिलांना विकून तसेच गावातील इतर लोकांना लोहयुक्त भाजी विकून त्याचा फायदा करून देत आहोत आणि त्याच्यातून जे जे उत्पन्न मिळेल ते ग्रामपंचायतीमध्ये वर्ग करून उरलेले महिलांना त्याची भाजी खाण्यासाठी त्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा करून, तशी त्याच्यापेक्षाही मोठी परसबाग करून त्याचा आम्ही जास्तीत जास्त गाव समृद्ध कसं होईल आणि त्या या चळवळीमध्ये परसबागेमध्ये लोकांना सहभागी करून जास्तीत जास्त फायदा करून गाव समृद्ध होईल याकडे आम्ही जास्तीत जास्त प्रगतशील गाव म्हणून आमचं अणसूर गाव या लोक या पंचायत राज अभियानामध्ये उतरलेलं आहे.
मी रुचिता तुकाराम गावडे, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत I F C प्रकल्पामध्ये सिनियर सी आर पी म्हणून मी काम करत आहे. तसेच आमचे अणसूर गाव I F C प्रकल्पामध्ये एकात्मिक शेती प्रकल्पामध्ये निवड केलेली आहे. त्याबद्दल आमच्या गावामध्ये आता सेंद्रिय निविष्ठा केंद्रसुद्धा चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही गांडूळ खत, दशपर्णी अर्क, जीवामृत अशा प्रकारे आम्ही सेंद्रिय खते निर्माण करतो. त्याचप्रमाणे ते तेच खतं वापरून आम्ही इथे परसबाग तयार केलेली आहे. आणि प मुख्यमंत्री पंचायत राज्य अभियानांतर्गत आमच्या गावामध्ये आता परसबाग, परत एस आर I पद्धतीचे भात शेती लागवड अशा पद्धतीचे आम्ही उपक्रम राबवत आहोत. आणि आता इथे परसबाग तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये लोहयुक्त भाज्या अशा आम्ही उत्पन्न केलेल्या आहेत. त्या आम्ही गोरगरिबांना आणि गरजू जे महिला आहेत, गरोदर माता आहेत, त्यांना आम्ही ते देऊन त्यांचा लोह प्रमाण एच बी ह्या प्रमाण वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
माझा नमस्कार. माझं नाव दिशा वामन गावडे. मी अणसूर गावात कृषी सखी म्हणून कार्यरत आहे आणि आम्ही इथे आज परस ह्याच्यात पंचायत राज अभियानामार्फत अणसूर गावात आम्ही परसबागेचं नियोजन केलेलं, परसबाग केली आहे आणि त्यात भाज्यांचा समावेश म्हणजे लाल भाजी, मुळा भाजी, मेथी आणि मोहरी, गवार, भेंडी, मका अशा भाज्यांचा त्यामध्ये समावेश आहे. आणि ह्या भाज्या पूर्णपणे सेंद्रिय आहेत आणि ह्या भाज्यांचा वापर आम्ही रोजच्या ह्याच्यात आहारात करतोच.
रोजच्या जीवनात.
आणि आम्ही ह्या भाज्या अंगणवाडीमध्ये मुलांना, कुपोषित मुलांना किंवा स्तनदा मातांना, गरोदर मातांना ह्या भाज्यांचा समावेश कर करतो. आणि ह्याच्यातून उरलेल्या भाज्या आहेत ह्या गावातील महिलांना आम्ही रोजगार म्हणून विकतो आणि त्याचे आलेले पैसे अर्धे आम्ही ग्रामपंचायतमध्ये वर्ग करतो आणि अर्धे पैसे आम्ही महिलांमध्ये वाटून घेतो. धन्यवाद.
मी ग्रामपंचायत अधिकारी सायली सुनील सुनील सातोसे. मी सध्या ग्रामपंचायत अणसूर येथे कार्यरत आहे आणि आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विविध उपक्रम राबवले आहेत. त्यातलाच एक उप- उपक्रम म्हणजे लोकसहभागातून परसबाग. आता हा प ही जी परसबाग आहे अ, ते आम्ही लोहयुक्त भाज्या ज्या जास्त प्रमाणात लावलेल्या आहेत की ज्याचा उपयोग ॲनिमिया मुक्त गाव ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही परसबाग निर्माण केली आहे. हां, तसाच ह्या परसबाग निर्माण करण्याचा दुसरा उद्देश असा आहे की ग्रामपंचायत स्व उत्पन्न वाढवण्यासाठी अ, ही परसबाग आम्ही निर्माण केली आहे. अ, बचत गटाच्या माध्यमातून ही भाजी आम्ही विकणार आहोत आणि त्याचं निम्म उत्पन्न बचत गट आणि निम्म उत्पन्न आम्ही ग्रामनिधीमध्ये अ, वर्ग करणार आहोत. आपल्या मुख्यमंत्र्यांनी नवीन अभियान सतरा सप्टेंबरपासून चालू केलं आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. अ, ह्या अभियानातून आम्हाला गावाचा विकास करण्यासाठी नवीन संधी उपलब्ध झाली आहे आणि ह्या संधीचं सोनं नक्कीच ग्रामपंचायत अणसूरच्या वतीने केलं जाईल असं मी शाश्वती देते. आणि आम्हाला अणसूर गावाचा ह्या सगळ्यामध्ये खूप सपोर्ट भेटला आहे आणि तसेच आमचे कर्मचारी, सदस्य, सरपंच, उपसरपंच हे पण सक्रियरित्या ह्या अ, स ह्याच्यामध्ये अभियानामध्ये सहभागी झाले आहेत.
श्री पंचायत अभियानाअंतर्गत आज आम्हाला एक चांगली संधी निर्माण झालेली आहे विकासाच्या दृष्टिकोनातून आणि आम्ही त्याचा एक अ, पुरेपूर फायदा घेण्याचा अ, प्रयत्न करत आहोत. आणि त्याच अनुषंगाने आमच्या आज ग्रामपंचायत वतीने या गावातील बचत गटातील महिला आणि ग्रामस्थ महिला यांच्या वतीने परसबाग आम्ही इथे तयार केलेली आहे. आणि ही तयस परसबाग तयार करण्याचा एकच उद्देश आहे की आज गावातील महिलामध्ये म्हणा किंवा ग्रामस्थामध्ये हिमोग्लोबिनचं क- प्रमाण कमी प्रमाणात आढळून येतं आणि त्या अनुषंगाने आज बघायला गेलं तर बाजारात जी भाजी मिळते ती केमिकलयुक्त किंवा रासायनिक खताने अशी मिळते आणि त्याच्यामुळे गावातील अ, ग्रामस्थांना म्हणा किंवा लोकांना म्हणा त्याचा अ, रोगराई अ, निर्माण होते, ती खाल्ल्याने रो रोग नाही निर्माण होते. तर आज सांगायचं झालं तर ही भाजी आम्ही पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली आहे आणि आमच्या गावातीलच बचत गटातील महिलांनी एक सेंद्रिय प पद्धतीचं एक गांडूळ खताचं युनिट तयार केलेलं आहे आणि तेच आम्ही खत इथे वापरून आज आम्ही सेंद्रिय खताने ही भाजी तयार केलेली आहे. आणि ह्याचा मुख्य उद्देश एकच आहे की ही भाजी आम्ही तयार करून गावातील एक रोजगार निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे, महिलांना म्हणा किंवा ग्रामस्थांना. आणि ही भाजी विकून आम्ही याचं जे स्वउत्पन्न जे येणार आहे त्याचे आम्ही दोन भाग करून एक भाग आम्ही ग्रामपंचायत स्वनिधी म्हणून जमा करणार आहोत आणि दुसरा जो भाग आहे ते जे आता हे महिला हे कष्ट करतायत त्यांना आम्ही त्याचा एक भाग आम्ही देणार आहोत. आणि अशाच पद्धतीने आम्ही नवनवीन उपक्रम राबवून याच्याही पुढे आम्ही हे मुख्यमंत्री पंचायत अभियान आम्ही राबवून आम्ही गावात ज्या सुखसोयी आहेत किंवा विकासाच्या दृष्टिकोनाने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. तसेच गावातील महिला म्हणा किंवा ग्रामस्थांना जास्तीत जास्त रोजगार निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि हे आम्ही याच्यातून यशस्वी करून दाखवू आणि आम्ही याच्यात आम्ही सक्सेसफुल होऊ.